आज एक जुलै कृषी दिनादिवशीच शक्तिपीठ विरोधात शेतकऱ्यांसह सर्व प्रमुख नेते महामार्गावर रास्ता रोको करत आंदोलन केलं. यावेळी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात बंदोबस्तात होता. सर्व शेतकरी मोठमोठ्याने सरकारच्या विरोधात घोषणा देत शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत होते. यावेळी महामार्ग करण्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, माध्यमांसमोर बोलताना माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी सांगितले.
पण एक जर विचार केला, हा महामार्ग ज्या बारा जिल्ह्यातून जातो त्यामध्ये असणारे अनेक आमदार हे सत्तेत असणारे
त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये करतात. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून आज दुर्दैवानं आज आपल्या
अशा
सुद्धा आमदार आहेत, त्यांचा त्याला विरोध आहे.
सगळ्यांच्या
सुद्धा
धाराशिव असेल, यवतमाळ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या हे सरकार हा रस्ता टक्केवारीची टाकतंय, कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये होणार आहे.
माथेवर मारायचा प्रयत्न, हा बोजा, आर्थिक बोजा हा सातत्यानं सरकारचा सुरू आहे. तुम्ही महामार्ग करायच्या ऐवजी तुम्ही हेच पैसे आज तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, आमचं काहीही त्यामध्ये दुमत नाही.
नॅशनल हायवेचे जे दर आहेत, आठ पदरीच्या दरापेक्षा जास्त दरामध्ये हा रस्ता होतोय, हा तपासून घेतला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर फार मोठा भर पडणार आहे.
पण आज जिथं तुम्हाला पाच ते सहा मार्ग आज नागपूरपासून गोव्याला जायला आहेत, मग तुम्हाला हा महामार्ग झालाच पाहिजे, हा हट्टच कशासाठी आहे?
विकासाचं काम पाच वर्ष टाकणार आहे.
हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये दहा गावांमधून हा महामार्ग जातो आणि जवळजवळ अनेक शेतकरी असे आहेत
शेतकऱ्यांच्या हितासाठी हा रस्ता थांबवावा अशी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहोत.
पन्नास हजार कोटींचा सोन्याचा घोडा यांना गिळंकृत करायचा आहे.
ज्यांची शंभर टक्के शेती आज या महामार्गामध्ये जाते. मग ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं हा प्रश्न आज त्यांच्यासमोर आहे.
विमानाची सहजासहजी येणार नाही.
आज सगळ्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे.
हे सरकार मला सांगू दे की गोव्याला जाणारा मार्ग हा देवस्थानाला जाणारा मार्ग असतो काय?
माझी विनंती आहे सरकारला अजून देखील की तुम्ही हा महामार्ग रद्द केला पाहिजे.
कशाकरता लोक गोव्याला जातात? हे जगजाहीर आहे.
ह्याच्या दुर्दैवानं येणाऱ्या काळामध्ये पुराची परिस्थिती देखील kolhapurला अनुभवावं लागेल, अशी परिस्थिती पुढच्या काळामध्ये येईल.
आणि कोल्हापुरातून रत्नागिरीतनं जाणारा जो उत्कृष्ट रस्ता आहे, हा रस्ता तयार होत असताना या रस्त्याची कोणतीही गरज नाही आहे.
तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग रद्द